नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात cnews, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
मतदानासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज, 10,772 कर्मचाऱ्यांची नियुक्ती, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची माहिती. आटपाडी तालुक्यातील खरसुंडी येथील जनावरांच्या बाजारात 5 कोटींची उलाढाल, माणदेशी राजा सिद्धनाथांची चैत्र यात्रा उत्साहात. निवडणुकीच्या धामधुमीत विक्रमी 177 कोटींची जीएसटीचे संकलन, मागील वर्षातील एप्रिलच्या तुलनेत यंदा 35% अधिक कर संकलन.